नुकतेच हडपसर विधानसभेचे आमदार चेतन तुपे शरद पवार सोबत एकाच व्यासपीठावर आले, तर प्रसार माध्यमांमध्ये एकच खळबळ उडाली. चेतन तुपे आपला निर्णय काय घेतील व त्यांना 2024 ची निवडणूक किती जर जाणार आहे याचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार मंडळी, आणि तुम्ही पाहत आहात चौथा स्तंभ. कात्रज, कोंढवा, घोरपडी ते केशवनगर असा विधानसभा मतदारसंघ झालेला आहे. मागील या निवडणुकीचं गणित आपण बघितलं तर आपल्याला असे समजेल की 2009 मध्ये या मतदारसंघाची जेव्हा रचना झाली तेव्हा शिवसेनेचे महादेव बाबर जिंकले होते. 2014 मध्ये जेव्हा सर्व पक्ष वेगळे वेगळे लढले होते त्यावेळेस भाजपने इथं बाजी मारली होती व योगेश टिळेकर विजयी झाले होते. 2019 मध्ये भाजपचे योगेश टिळेकर, राष्ट्रवादी चेतन तुपे व मनसेचे वसंत मोरे अशी तिरंगी लढत झाली. या अटीतटीच्या लढाईत चेतन तुपे विजयी झाले. त्यांच्या मतांचा आकडा जर बघितला आपण, चेतन तुपे राष्ट्रवादी काँग्रेस 92,326 मते, योगेश टिळेकर भाजप 91,506 मते, वसंत मोरे मनसे 34,809 मते, चेतन तुपे अवघ्या 2,820 असा त्यांचा निसटता विजय होता. मात्र आता चेतन तुपेला खूप अडचणीला सामोरे जावे लागणार आहे, कारण या मतदारसंघात खूप जण इच्छुक आहेत. मात्र योगेश टिळेकर यांना विधानसभेवर घेऊन एक मार्ग मोकळा झाला आहे की त्यांना भाजप मदत करेल. या मतदारसंघावर महाविकास आघाडीत बिघाडी सुद्धा होऊ शकते, कारण हडपसर विधानसभा मतदारसंघात शरदचंद्रजी पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांचं नाव चर्चेत आहे. तसेच माजी नगरसेवक योगेश ससाने हे देखील इच्छुक आहेत. तर दुसरीकडे महाविकास आघाडीचे घटक पक्ष शिवसेनेचे माजी आमदार महादेव बाबर हे सुद्धा तयारीला लागले आहेत. त्यातच नुकतेच वंचितकडून पुणे लोकसभा निवडणूक लढवलेले वसंत मोरे यांनी सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या पक्षात प्रवेश करत निवडणूक लढण्यास तयारी दाखवली आहे. चेतन तुपे यांना 2019 मध्ये मदत करणारे शरदचंद्र पवार पक्षाचे प्रशांत जगताप हे फार पूर्वीपासून तयारीला लागले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी भरसभेत त्यांची उमेदवारी घोषित केली होती. तर दुसरीकडे महादेव बाबर यांनी सुद्धा तयारी सुरुवात केली आहे, कारण आघाडीचा धर्म आम्ही पाळला, लोकसभेत आम्ही डॉक्टर अमोल कोल्हे यांचं काम केलं आहे, त्यामुळे विधानसभेला ही जागा शिवसेना सुटेल, त्यासाठी शिवसेने सुद्धा प्रयत्नशील असल्याचे बोलले जात आहे. येणाऱ्या निवडणुकीत लढण्याचा निर्धार महादेव बाबर यांनी केल्याचं दिसतंय. या कारणावरून आघाडीत बिघाडी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर मनसेचे शहराध्यक्ष साईनाथ बाबर सुद्धा हडपसर विधानसभा लढण्यास तयारी लागले आहेत. महाविकास आघाडीकडून उमेदवार इच्छुक आहेत, तर कोणाच्या पदरात नक्की उमेदवारी पडेल त्यावर हडपसर विधानसभा मतदारसंघाचं गणित अवलंबून आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका व पाहत रहा चौथा स्तंभ.